Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात कैफियत यात्रेला सुरुवात झाली आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करून या कैफियत यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. शाहू महाराजांचे जन्मस्थळ कागल ते समाधीस्थळ कोल्हापूरपर्यंत ही कैफियत पदयात्रा असणार आहे. भंडारा जिल्ह्याच्या जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीत राष्ट्रीय महामार्गावरील शहापूर येथे नूतन हार्डवेअर व सौरभ एंटरप्राइजेस या दोन दुकानांना मंगळवारी दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीसच्या मध्यरात्रीच्या दरम्यान भीषण आग लागल्याची घटना घडली असून घटनेत दोन्ही दुकानांची राख रांगोळी होऊन दुकानासमोरील दोन चारचाकी व दोन दुचाकी वाहनांसह इतर साहित्य भस्म झाले. प्राप्त माहितीनुसार सदर दोन्ही दुकानांना आग लागल्याचे लक्षात येताच आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली व घटनेची गांभीर्य लक्षात घेत अग्निशामक दल व जवाहरनगर पोलीस स्टेशनला घटनाची माहिती दिली आहे. माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशामक दलाचे वाहन दाखल झाले आणि अथक प्रयत्नानंतर अग्नीवर नियंत्रण मिळाले. सुदैवाने दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहणारे दुकान मालक बचावले. मात्र या आगीच्या घटनेमुळे दुकान मालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सदर घटना शॉर्ट सर्किटमुळे झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. या घटनेची नोंद जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. पुणे शहरात पब आणि बारमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी पुणेकरांनी एका व्यासपीठावर एकत्र येऊन ठोसपणे काहीतरी केलं पाहिजे, अशी गरज राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलंय. गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यात पबमध्ये खुलेआम ड्रग्ज सेवन करणाऱ्या तरुणांचे व्हिडिओ समोर आलेत. त्यानंतर पुण्यात बोकाळलेल्या पब आणि बार संस्कृती विरोधात टीकेची झोड उठली आहे. या पार्श्वभूमीवर पुणे माजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बुधवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांचा आज वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांतर्फे पुस्तक तुलाचे आयोजन करण्यात आले होते. हे पुस्तक बाळापूर तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. या कार्यक्रमानंतर आयोजित पत्रकार परिषदेत मिटकरींनी अनेक खुलासे केले. सध्या येणारी विधानसभा महायुती एकत्रितपणे लढणार की नाही यावर शंका असल्याचं खळबळजनक वक्तव्य अमोल मिटकरी यांनी केलंय.
तर पंचावन्न जागा आम्हाला कमी असून मागील निवडणुकीप्रमाणे ऐंशी ते शंभर जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सन्मानजनक मिळाव्या अशी अपेक्षा मिटकरींनी व्यक्त केली आहे. तर विधानसभेत अकोला आणि वाशिम मिळून सात ते नऊ जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाव्या अशी ही आशा त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी बाळापूर मतदारसंघातून संदीप पाटील यांची उमेदवारी सुद्धा जाहीर करून मित्रपक्ष भाजपाला संभ्रमित केलंय. अजित पवार गटाचे आमदार आमच्या संपर्कात असल्याचं वक्तव्य शरद पवार यांनी केलं होतं. मात्र एकही आमदार तूर्तास शरद पवार यांच्या संपर्कात नसल्याचं मिटकरी यांनी स्पष्ट केलंय. अकोला तालुक्याचा एक मोठा नेता राष्ट्रवादीच्या संपर्कात असून लवकरच त्याचा पक्षप्रवेश होणार असल्याचंही मिटकरी म्हणालेत. आपल्याला आपलं राजकीय वजन कमी करायचं असल्याचं म्हणत मिटकरींनी त्यांच्या वाढदिवसात एकच हसू पिकवलाय.
मी वजन कमी करण्याचा प्रयत्न करतोय. मला डॉक्टरांनी सल्ला दिला की जास्त वजन वाढू नको आता.
राजकीय राजकीय वजन म्हटलं मी.
राजकीयच वजन कमी करण्याचा प्रयत्न करतोय, कारण राजकीय वजन जास्त जर वाढलं तर बऱ्याच लोकांना त्याचा त्रास होतो. त्यामुळे राजकीय वजन सुद्धा कमी व्हावं असंच मला वाटतं आणि मला दुसरे राजकीय वजन वाढवायची काही अपेक्षा नाही.
स्वर्गीयवासी अंबादास पंत वैद्य बेवारस दिव्यांग बालगृह वझर येथे शंकरबाबा पापळकर यांना नऊ मे रोजी भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन गौरव केला. त्यावेळी दोन बेवारस दिव्यांग गंधारी दोन्ही डोळ्यांनी अंध आणि बहुविकलांग योगेश यांना सोबत घेऊन गेले होते. पद्मश्री पुरस्कार समारंभ समाप्त झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा स्वतःहून गंधारीकडे आले आणि तिचे दोन्ही हात धरून विचारणा केली. यावेळी त्यांनी गंधारी तुम कैसी हो, यह पद्मश्री पुरस्कार समारंभ आपको कैसा लगा, तुम ठीक हो ना, आप मेरे घर मेरे साथ खाना खाने चलो असे म्हणत आपल्या घरी बोलवले. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची ही आत्मीयता पाहून राष्ट्रपती भवनातील मंत्रीगण, अधिकारी वर्ग, पुरस्कार प्राप्त गणमान्य आणि आमंत्रित प्रेक्षक वर्ग आश्चर्यचकित झाले होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
भंडारा विधानसभेसाठी दोन हजार कोटीची विकास कामे आणणारे व विकासाची दूरदृष्टी ठेवणारे निश्चयाचा महामेरू उत्कृष्ट संघटक भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार माननीय नरेंद्र भाऊ भोंडेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार भोंडेकर मित्र परिवार भंडारा. भंडारा विधानसभेसाठी दोन हजार कोटीची विकास कामे आणणारे आणि विकासाची दूरदृष्टी ठेवणारे निश्चयाचा महामेरू उत्कृष्ट संघटक भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार माननीय नरेंद्रभाऊ भोंडेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अनिल भाऊ गायधने, शिवसेना जिल्हा प्रमुख भंडारा तथा भंडारा जिल्हा नियोजन समिती सदस्य भंडारा.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक ही सरकारनं आमच्यावर लादली असल्याचं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं. तुम्ही उपाध्यक्षपद जर विरोधकांना दिलं तर निवडणुकीचा आम्ही फेरविचार करू अशी इंडिया आघाडीची भूमिका होती, पण सुंभ जळाला तरी पीळ कायम आहे, तो पीळ ही उरेल असं म्हणत राऊतांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केलाय. परंपरेनं उपाध्यक्षपद हे विरोधी पक्षाला दिलं जातं. विरोधी पक्ष हा मोठा आहे. विरोधी पक्षाचा आकडा हा दोनशे चाळीसचा असल्याचं संजय राऊत म्हणाले. वडवणीतील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सतीश बडे यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एकच पर्व ओबीसी सर्व, जय भगवान जय गोपीनाथ जय मल्हार अशी रील पोस्ट केली होती. संबंधित इंस्टाग्राम रीलवर देवडी येथील धनंजय झाटे या तरुणाने दोन वर्गांमध्ये शत्रुता दुर्भावना वाढून एकोपा टिकू नये या उद्देशाने पंकजा मुंडे यांच्यावर आक्षेपार्ह कमेंट केली होती. दरम्यान सतीश बडे यांच्या फिर्यादीवरून धनंजय झाटे या तरुणावर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणात आता पुढे आणखी काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. शाळकरी मुलाचे अपहरण करून पाच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची घटना जालन्यात घडली आहे. काल सकाळी शाळेत जाताना अकरा वर्षाच्या मुलाचे तीन आरोपींनी अपहरण केले. सायंकाळी पोलिसांनी पाठलाग करून समोर गाडी आडवी लावून आरोपींना पकडलाय. विधान परिषदेत निवडणुकीत महायुतीला पाठिंबा देण्याचा कुठलाही आदेश राज ठाकरे यांनी दिला नाही असं वक्तव्य मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केलंय. संदीप देशपांडे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या असून अनेकांच्या भुवया उंचवल्यात. आज विधान परिषदेत निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर संदीप देशपांडे यांनी बातचीत केली. त्यावेळी त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे चर्चेला उधाण आलंय. राज्यात विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. या निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाकडून अनेक जण इच्छुक आहेत. येत्या बारा जुलै रोजी विधान परिषदेसाठी मतदान आणि मतमोजणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग आलाय. दरम्यान या निवडणुकीत काँग्रेस आपल्या आमदार कोट्यातील जागेवर मुस्लिम उमेदवार देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.